आणि मी घेतलेले आहे कलांजली पैठणी. त्याच्यावर असे सिरस्की वर्क आहेत. हे पहा, किंमत किती असेल, प्राईज किती असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि कालचा पण व्हिडिओ तुम्हाला थोडा लेट आलेला आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे बघा की यूट्यूबमधून पैसे मिळतात का आणि शॉर्ट व्हिडिओमधून खरेच आपल्याला पैसे मिळतात का. तर ज्यांना म्हणजे यूट्यूबबद्दल माहिती पाहिजे असेल त्यांनी नक्कीच जाऊन व्हिडिओ बघा, सगळी माहिती मी त्यामध्ये दिलेली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, गळ्यातलं मी नवीन आणलेलं आहे, असं पोवळा आहे. हे पहा, मोती आणि पोवळा असा आहे आणि खाली वाट्या आहेत. फक्त 100 रुपये. खूप छान दागिने मिळतात अंबाबाई मंदिरसमोर 100-100 रुपयाला. काल गेले होते मी अंबाबाईला, तर तिथनं आणलेलं आहे. असं वेगवेगळं ट्राय करायचं मला म्हणजे खूप आवडतं. आणि पसारा पडलेला आहे अजून, आत्ता आलेले आहे मी दुकानातनं. आणि असं काही लवकर आवरून वड्या आणि चपात्या वगैरे करून, पप्पांना थोडं बरं नव्हतं म्हणून मग मी इंचरंजीला गेलेली. काल ॲडमिट केलेलं होतं त्यांना 2 दिवस, तर काल त्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे, घरी आलेले आहेत. म्हणून मग आज जाऊन बघून चपाती आणि आपल्या ज्या ह्याच्या डाळीच्या पिठाच्या वड्या असतात, थापून करतो आपण गौरीमध्ये, त्या वड्या केलेल्या होत्या आणि जाऊन बघून आलेले आहे आज मी. त्यामुळं मग आल्यानंतर धुणं वगैरे धुतलं, कारण श्रीचा आज तास होता, मग तो सकाळी गेलेला होता, मग तो येऊसपर्यंत यायचं होतं परत आम्हाला. त्यामुळं मग लवकर गेला आणि लवकर आलो. देवपूजा आणि तेवढं स्वयंपाक केला आणि गेलेले मी. आणि माझ्या डोक्यात अशी आग आगच व्हायला लागली म्हणजे ज्या वेळपासून ती निशा मेहंदी लावली, काळी मेहंदी, तेव्हापासून तसं व्हायला लागलं. केस बघा आता, मेहंदी गेल्यावर केस कशी दिसतात, सारखं सारखं असं लावत बसावं लागतं. पूर्ण हा एवढाच भाग पिकला आणि इकडं नाही. माझं हे डोकं खूप दुखायचं इकडलं, हा इकडं एकच भाग दुखायचा, त्यामुळे तेवढंच केस पांढरे झालेले आहेत. आणि इकडं नाही बघा, इकडं काळे आहेत. तर काल गेलेले अंबाबाईला, तर जाऊन आलेले आहे मी काल. आणि आज गेलेले इंचलंजीला. आणि उद्याला आपल्याला 2 ड्रेस द्यायचे आहेत, मग 2 टॉप शिवायचे होते, त्यातला एकच झाला, कारण डोकं लई दुखायला आले, त्यामुळे जायला मला वेळ झाला, 4-4:30 वाजले जायला. आणि मग तिथनं जाऊन 7:30 7:45ला मी घरात आलेले आहे. अजून भांडं वगैरे घासायचे आहेत, भाजी काय तर करायची आहे, चपात्या आहेत आता त्या बनवणार. आणि त्यानंतर परत व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोच करायचा आहे अजून मला. अजून एडिटसुद्धा केलेलं नाही मी व्हिडिओ, आता एडिट करणार. आज कोणतीच रेसिपी वगैरे दाखवलेली नाही आहे मी, थोडंसं काल गेलेलं वगैरे शूट केलेलं आहे. बघा व्हिडिओ कसा वाटतो आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ छोटा येईल तुम्हाला. तर मैत्रिणींनो, आम्ही कागल रंकाळा एसटीने चाललेलो आहे. मी आणि श्रीच आहे, हे गेलेले आहेत कामावर, त्यामुळं मी आणि श्री तेवढेच गेलेलो. आणि त्यानंतर हे रंकाळा स्टँड आहे. रंकाळा स्टँडवर आम्ही आत्ता पोहोचलो आहोत. इथनं जाणार आहे आम्ही अंबाबाईला. रंकाळा स्टँडपासून अंबाबाई मंदिर खूप जवळ आहे. आता ज्या कोल्हापूर भागच्या ताई असतील किंवा आजूबाजूच्या त्यांना नक्कीच माहिती असणार. आणि इथूनच माझ्या बहिणीच्या गावाला जायलासुद्धा एसट्या किंवा वडा वगैरे असतात. आणि आता अंबाबाई मंदिरात आम्ही पोहोचलो आहोत. गर्दी भयंकर होती, त्यामुळं मुखदर्शनच घेणार आहे. आणि त्यानंतर आम्ही आलेलो निळकंठ म्हणजे लुगडीवळा हे दुकान आहे बघा, तिथूनच आम्ही साड्या घेतो कायम. मैत्रिणींनो, आई गेलेली श्रीशैल्य मल्लिकार्जुन, 12 ज्योतिर्लिंगातलं एक ज्योतिर्लिंग आहे, तर तिथनं हा फोटो तिनं आणलेला आहे. किती छान फोटो आहे बघा. शंकर, परत माता पार्वती आणि माता पार्वतीच्या मांडीवर आहेत कार्तिक आणि महादेवांच्या मांडीवर आहेत आपले गणपती बाप्पा. पूर्ण फॅमिली सकट फोटो आहे. खूप आवडला मला, म्हणून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे मी. आता मी कोणती पण पूजा असून दे महादेवांची, त्या पूजेमध्ये हा फोटो मांडणार आहे. आणि मी घेतलेले आहे कलांजली पैठणी, त्याच्यावर असे सिरस्की वर्क आहेत. हे पहा, किंमत किती असेल, प्राईस किती असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान कलांजली पैठणी आहे. किती किंमत असेल हे नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. आज मी पप्पांना बघायला चाललेले आहे. बेकरी पदार्थ वगैरे सगळेच आणतात, म्हणून म्हटलं थोडीसं काहीतरी वेगळं, आणि त्यांना थापटवडी वगैरे आवडते म्हणून म्हटलं तोंडाला पण थोडी चव येईल म्हणून थापून वड्या बनवल्या. पावशेर डाळीचं पीठ आणलेलं मी, त्याच्या एवढ्या वड्या झालेल्या आहेत. जाडीला पण भरपूर झालेल्या ह्या वड्या. मी थोड्या जाडच थापलेल्या आणि एकदम अशा सुट्ट्या सुट्ट्या झाल्या बघा, अजिबात अशा चिकटल्या नाहीत. आणि बघू शकता तुम्ही किती छान, आणि वास तर खूप छान येत होता. म्हणजे वडी थापतानाच ज्यावेळी शिजत होती त्याचवेळी वास खूप छान येत होता. आणि थापटवडीचं काय वैशिष्ट्य आहे काय माहीत, पण टेस्टी खूप लागते आणि किती पण खाल्ला तरी मन समाधान होत नाही. पण या वडीमध्ये भरपूर असा लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं प्रमाण मात्र जास्त पाहिजे. तसेच तीळ, जिरं हे सगळं घालायचं म्हणजे खूप छान वडी होती. आणि आजची देवपूजा तुम्ही बघू शकता. फुलं तर काही देवाला आमच्या नसतात, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. जोपर्यंत फुलं देवाला मिळत नाहीत किंवा घातलेली नसतात तोपर्यंत देवपूजा केल्यासारखीसुद्धा वाटत नाही. खूप असं सुनं सुनं वाटतं. पण पर्याय नाही मैत्रिणींनो, रोज उठून कुठल्या कुणाच्या झाडाला जाता आणि कुणाच्या दाराला पण जाता, ते झोपलेलं असतात त्यावेळी तोडून आणायचं, परत ते उठल्यावर काहीतरी म्हणणार करणार. त्याच्यापेक्षा म्हणजे ती देवाला आपण जर फुलं घातली तर ती मान्यसुद्धा व्हायची नाहीत. त्याच्यापेक्षा न घातलेलीच बरी. देवाला मी सांगितलेलंच आहे की ज्यावेळी माझी जागा होईल त्यावेळी मी स्वतः झाडे लावणार आणि मग तुला फुलं घालणार असं सांगितलेलं आहे मी. आणि जर विकत मिळाली स्वस्तात तर मग घेऊन येते. 10 रुपयाची एक 10-12 फुलं येतात आणि ती काय आमच्या देवाला बास होत नाहीत, कारण सातेसराज आमच्या 7 आहेत आणि जुटिंग सकट 8 होतात, मग तिथेच 8 फुलं लागतात. त्यामुळे एकाला घालायचं आणि एकाला नाही, ते पण अजिबात चांगलं वाटत नाही. घातलं तर सगळ्या देवांना घातलं तर फुलं बरी वाटतात, पण फुलं असले की जरासं देवांच्याकडे बघितलं की खूप समाधान वाटतं. तर मैत्रिणींनो, कलांजली पैठणी मला खूप दिवसापासून घ्यायची होती म्हणून मी घेतलेली आहे. आणि त्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो त्या दिवशी म्हणजे त्याचा पाऊच वेगळा येतो, तर त्या दिवशी तो मिळाला नाही, म्हणून मग ते दादा म्हटले 1-2 दिवसांनी या तुम्हाला ब्लाऊज पीस देतो. तर आरीवर्कचा ब्लाऊज पीस आहे, त्याच्यावर ब्लाऊज पीस मी आणल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवेन आणि शिवल्यावर सुद्धा नक्की दाखवेन. माझ्याकडे आरीवर्कचा ब्लाऊज नाहीच आहे. आता हा जो आहे हा पहिलाच ब्लाऊज असणार आहे. आणि साड्यांची ऑफर भरपूर दुकानात लागलेल्या आहेत आणि खूप छान छान साड्या स्वस्तात मस्तसुद्धा आलेल्या आहेत. साऊथ इंडियन साडीसुद्धा जवळजवळ मला वाटते सिरोस्की वर्कची 3000ला होती, पण ती पण आत्ता 1200 रुपयाला आहे. तीसुद्धा खूप छान साडी आहे आणि कलरसुद्धा त्यामध्ये खूप छान आहेत, एकदम फ्रेश कलर सगळे आहेत. मला तीसुद्धा एक साडी घ्यायची आहे, पण बघूया आता कधी होते ती. पण तशी पण एक साडी मी घेणार आहे. आणि जोपर्यंत आपल्या ऑफर असतात तोपर्यंत साड्या खरेदी करायच्या मैत्रिणींनो, कारण की त्याच साड्यांना नंतर दिवाळीमध्ये डबल रेट लावलेले असतात. मग ते डबल देण्यापेक्षा आत्ताच घेऊन ठेवलेल्या बऱ्या असतात. आपण म्हणतो नवीन व्हरायटी ते नवीन येते, पण तसं काही नसतं, लक्षात ठेवा. काय येऊन येऊन किती व्हरायटी नवीन येणार आहे. आणि ह्या पण साड्या ज्या काठपदर आहेत त्या सगळ्या साड्या खूप छान आहेत. आता मी हरतालिके दिवशी नेसलेली साडी तुम्ही बघू शकता, ती 1700 रुपयाची साडी आहे आणि त्याच्यावर थोडं सिरोस्की वर्क आहे, पण त्यातलीच साडी दुसरी आहे सिरोस्की वर्क नसलेली, ती 1400 रुपयाला होती, तर तीसुद्धा साडी आता 700 रुपयाला तिथं आलेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला तो कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त.